आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने जर तुम्ही पहिल्याच वेळेस बनवत असाल तर तुम्ही देखील अगदी 100% अगदी छान अशी आपली बर्फी तुम्ही सहज बनवू शकाल. एवढ्या सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला ही बर्फी कशी बनवायचं ते आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बर्फी बनवण्यासाठी आज आपण अजिबात सिरप वगैरे बनवणार नव्हतो, अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. त्यासाठी सर्वात प्रथम काय करायचं, शेंगदाणे आपण बर्फीसाठी लागणारे भाजून घेणार आहोत. इथे बरोबर मी 1.5 कप शेंगदाणे घेतले. आता आपल्याला बर्फी कितपत बनवायची त्यानुसार शेंगदाणे घ्या आणि शेंगदाण्याचं साल कसं अगदी सोप्या पद्धतीने काढायचं ती देखील मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये ट्रिक ही दाखवणार आहे. 1 ते 2 मिनिटभर मंद आचेवरती शेंगदाणे अगदी छान चमच्याच्या सहाय्याने ह्या पद्धतीने हलवत त्यांना छान भाजून घ्यायचं. शेंगदाणे मी 2 मिनिटभर भाजून घेतले. त्यानंतर काय करायचं, जे काही शेंगदाण्याचं साल असतं ना ते थोडंसं सैल व्हायला सुरुवात असतं भाजल्यानंतर, म्हणून काय लगेचच आपण शेंगदाणे हे गरम असतात आणि त्याच वेळेस लगेच कुठलीही प्रकारची एक प्लेट छोटी किंवा या पद्धतीने वाटी घ्या आणि वाटीने त्याला छान असं हाताने क्रश करत आपण ते साल हे भाजतानाच असं काढून घ्यायचं. तर अगदी परफेक्ट असं आपलं शेंगदाण्याचं भाजताना साल हे निघून गेले. नक्की तुम्ही या पद्धतीची एक ट्रिक ही वापरून बघा. एकाच वेळेस दोन कामं आपले होतात, म्हणजे गरम गरम असताना साल हे अगदी पटकन निघतं. म्हणून मी काय केले, गरम असतानाच वाटीने त्याला छान असं फिरवत गेली आहे, त्यामुळे आपले शेंगदाणे भाजले देखील गेले आणि त्यांचं साल देखील काढलं गेले. तर आता शेंगदाणे आपले भाजून देखील तयार झाले. जे साल निघालेलं ते देखील मी साफ करून घेतले. त्यानंतर काय करायचं, शेंगदाणे हलकेसे त्यांना गार करून घ्या. हलकेसे शेंगदाणे मी गार करून घेतले. त्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडे थोडे शेंगदाणे घेत याचं पावडर आपण तयार करून घेणार. बऱ्याच वेळेस काय करतो आपण, शेंगदाण्याचं प्रमाण जास्त घेतो आणि ते मिक्सरला बारीक फिरवताना त्याला वेळ जास्त लागतो, त्यामुळे आपल्या शेंगदाण्यांचं जे तेल असतं ते रिलीज होतं, म्हणजे सोळायला सुरुवात करते आणि त्यामुळे त्याच्या गाठी ह्या तयार होतात. म्हणून चालू बंद करते ह्या पद्धतीने अगदी जेवढं शक्य आहे तेवढं अगदी बारीक असं त्याचं पावडर हे तयार करून घ्यायचं. तर अगदी थोडे थोडे शेंगदाणे घेत आपण ह्याच पद्धतीने आता संपूर्ण शेंगदाण्यांचं पावडर हे तयार करून घेणार आहोत. तर मी संपूर्ण शेंगदाण्याचं अशाच पद्धतीने अगदी थोडं थोडं घेत अगदी जेवढं शक्य तेवढं बारीक त्याचं पावडर हे तयार करून घेतले. आता आपलं शेंगदाण्याचं पावडर हे अगदी परफेक्ट असं ते तयार झाले. जर तुमचे शेंगदाण्याचं पावडर बारीक होत नसेल तर तुम्ही चाळणीने गाळून ते शेंगदाण्याचं पावडर देखील आपण वापरलं तरी काही हरकत नाही, फक्त आपल्याला अगदी बारीक असं त्याचं पावडर हे लागणार आहे. तर शेंगदाण्याचं पावडर तयार झाल्यानंतर लगेच साईडला कढई किंवा पातेली घ्या, त्यामध्ये जेवढे शेंगदाणे घेतले होते त्याच्या निम्मे आपण साखरही घ्या. तर जर 2 वाटी शेंगदाणे घेतले असेल तर 1 वाटी साखर घ्या आणि त्यामध्ये फक्त हलकीशी आपली साखर ओली होईल इतपर आपण यामध्ये पाणी हे घालायचं. जेवढं जास्ती पाणी घातलं तर तेवढं जास्ती वेळ आपल्याला जे बॅटर तयार करायचं बर्फीचं ते तयार व्हायला लागतं. म्हणून अगदी जास्ती देखील पाणी घालू नका, जेणेकरून आपला गॅस हा वाया जाईल. फक्त हलकीशी साखर ही ओली होईपर्यंत मी यामध्ये पाणी हे घातलंय. त्यानंतर लगेच त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. अशा पद्धतीने संपूर्ण साखर ही विरघळल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये मी वेलची पावडर ही घातली. जर उपासाला खात नसाल वेलची पावडर स्किप केली तरी काही हरकत नाही. त्यानंतर काय करायचं, साखर पूर्णपणे विरघळली, तिला व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्या सिरपमध्ये लगेचच आपण जे काही शेंगदाण्याचं पावडर तयार करून घेतलं होतं ते संपूर्ण घालून आता याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. ही संपूर्ण प्रोसेस आपल्याला मंद आचेवरती करायची. जर फुल आचेवरती कराल तर जे काही शेंगदाण्याचं पावडर आहे ते कढईला लागण्याची शक्यता असते, म्हणून आपण संपूर्ण प्रोसेस ही मंद आचेवरती करून घेणार. अगदी 3 ते 4 मिनिटात अगदी परफेक्ट असं आपलं हे बॅटर तयार होतं. आता आपल्याला काय करायचं आहे, याला ह्या पद्धतीने चमच्याने व्यवस्थित एकसारखं ढवळत मिक्स करत छान याचा गोळा होईपर्यंत आपल्याला याला आता शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे, आपली जी बर्फी आहे अगदी पटकनी तयार होते, अजिबात कुठलंही टेन्शन नाही, अजिबात ती कडक देखील होत नाही, अगदी छान सॉफ्ट तोंडात टाकतात विरघळेल एवढी छान अशी आपली बर्फी ही तयार होते. म्हणून आज आपण सिरप वगैरे न बनवता अगदी सोप्या पद्धतीने ही बनवत आहोत. त्यानंतर बर्फीला छान शायनिंग येण्यासाठी यामध्ये थोडंसं साजूक तूप घातलंय, नसेल तर नाही घातलं तरी काही हरकत नाही. तर तूप घातल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. मिक्स करून झाल्यानंतर आता आपण छान गोळा होईपर्यंत याला शिजवून घेणार आहोत. बरेच जण म्हणतील हेडलाईन देताना तुम्ही तर पाक करताना म्हणजे पाक बनवला नाही, पण आज आपण पाक बनवलेला नाही, फक्त त्याचं पाणी तयार करून घेतले साखरेचं आणि त्यामध्ये आपण पावडर घालून त्याला ह्या पद्धतीने आपण याला शेंगदाण्यांना शिजवून घेतलंय. तर आता आपलं कढईला मिश्रण जे होतं ते सोडवायला म्हणजे सुरुवात झाली. अगदी छान असा त्याचा गोळा हा तयार व्हायला सुरुवात झाली. आता एखादा मिनिट जर पुन्हा आणखी आपण याला शिजवून घेणार आहोत आणि त्यानंतर लगेचच आपण हा गॅस बंद करायचा. आता आपण काय करणार आहोत, गॅस हा बंद करून घेणार आहोत. गॅस बंद केला आहे. त्यानंतर पुन्हा आणखी याला व्यवस्थित मिक्स करत राहायचं. जे काही कढईचं टेम्परेचर गरम आहे तोवर आपण याला व्यवस्थित मिक्स करत राहायचं. लगेचच आपण गॅसवरनं याला खाली उतरवून घेतलं आहे. कढईला खाली ठेवल्यानंतर लगेच पुन्हा आणखी याला छान असा मिक्स करत राहू. त्यामुळे काय होईल, हे लवकर रूम टेम्परेचरला येईल आणि ते जे बर्फी बनवण्याचं आपलं जो गोळा लागतो आपल्याला अगदी परफेक्ट तो तसा तयार होतो. म्हणून मी याला चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करत याला गार हे करून घेते. तर अशा पद्धतीचा गोळा हा आपला तयार झाला आहे. म्हणजे अगदी परफेक्ट असं बर्फी बनवण्यासाठी हे तयार झाले. त्यानंतर लगेचच काय करायचं, आपल्याकडे बटर पेपर असेल बटर पेपर घ्या किंवा या पद्धतीची प्लॅस्टिक पिशवी घ्या आणि त्या पिशवीवरती लगेच आपण आता ते मिश्रण हे काढून घेणार आहोत. तर जे आपला चमचा तो देखील अगदी सहज सोडतोय, अगदी परफेक्ट असं आपलं मिश्रण हे तयार झालं. आता आपल्याला थोडंसं ते आणखी ओलसर वाटतंय, पण ते 1 ते 2 मिनिटांनंतर अगदी घट्टसर असा त्याचा गोळा हा तयार होतो. तुम्ही बघाल जसं जसं ते गार होतंय अजिबात हाताला चिपकणार नाही आणि अगदी छान तो घट्टसर असा त्याचा गोळा हा तयार होतो. जर तुम्हाला हाताला चिटकत असेल तर थोडंसं तुपाचा हात लावून घ्या आणि त्यानंतर ह्या पद्धतीने आपण आता याला लाटून घेणार आहोत. आता जाड बारीक आपल्याला कशी हवी बर्फी त्यानुसार आपण याला लाटून घ्यायचे. याची आता मी अगदी जास्ती जाडही नाही आणि अगदी जास्ती बारीकही नाही या पद्धतीची पोळीही तयार करून घेते. अगदी सहज लाटली जाते, अजिबात लाटताना ते आपलं लाटण्याला अजिबात चिपकत वगैरे नाही, म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं हे बॅटर तयार झालं आहे. त्यानंतर मी आता लाटून घेतली गरम, अगदी थोडीशी हलकीशी गरम असतानाच त्याला लगेच सेट करून घ्या, त्यामुळे अगदी परफेक्ट ती सेट होते. लगेच यावरती आवडीनुसार ड्रायफ्रूट्स आपण टाकून घेऊ शकतो. नाही घातले टाकले तरी काही हरकत नाही. ते घातल्यानंतर टाकल्यानंतर लगेच पुन्हा आणखी लाटण्याने आपण याला फिरवून घेणार आहोत, त्यामुळे ते काय होणार आहे, जे काही ड्रायफ्रूट्स टाकले ते व्यवस्थित ते सेट होऊन जातील. तर हलक्या हाताने मी पुन्हा आणखी याला लाटून घेतलं आहे. अगदी परफेक्ट असे आपले ड्रायफ्रूट देखील त्याला चिपकले. आणि त्यानंतर काय करायचं, लगेचच आता याची आपण बर्फीही तयार करून घेणार. अगदी पूर्णपणे गार होऊ देऊ नका, त्यामुळे काय होईल, बर्फी कट करताना आपल्याला थोडासा त्रास हा होतो. जो काही एक्स्ट्राचा साईडचा भाग होता तो मी काढून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला हवे तशा आकाराने आता आपण बर्फीही तयार करू. तुम्ही डायमंड आकार किंवा स्क्वेअर आकाराने लहान मोठी आपल्याला हवी तशी बर्फीही तयार करू. अजिबात बर्फीला आपलं मिश्रण हे लागत नाही, म्हणजे अगदी परफेक्ट अशी आपली जी बर्फी आहे ती तयार झाली. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने ही बर्फी तयार करून बघा, अगदी सर्वजण आवडून तर खातील. जर तुमच्याकडे पाहुणे आले असतील किंवा शेजारपाजारच्या देखील बायका तुम्हाला विचारते कशा पद्धतीने तुम्ही ही बर्फी बनवली, एवढी छान अशी आपली बर्फी ही तयार होते, अजिबात कडक वगैरे झालेली नाही. बऱ्याच वेळेस काय होतं, पाक बनवताना आपल्याकडनं थोडीफार मिस्टेक ही होत असते, त्यामुळे आपली बर्फी ही बिघडत असते. जर तुम्ही ह्या पद्धतीने बनवाल तर कुठलंही टेन्शन न घेता अगदी छान पहिल्याच वेळेस अगदी परफेक्ट अशी आपली बर्फी ही तयार होते. जेवढी दिसायला सुंदर दिसते तेवढी अगदी चविष्ट अशी आपली ही बर्फी तयार झाली. तोंडात टाकताच विरघळेल एवढी छान अशी आपली ही बर्फी तयार आहे. बर्फी बनवण्यासाठी अगदी जास्तीचं साहित्य आपण कुठलंही वापरलेलं नाही. फक्त 1.5 कप शेंगदाणे, 1.5 कप शेंगदाण्यासाठी त्याच्या निम्मे आपण यामध्ये साखरही घातली, म्हणजे 2 कप शेंगदाणे असेल तर 1 कप आपण यामध्ये साखर घातली. आवडीनुसार गरजेनुसार आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स हे वापरून घेऊ शकतो. अगदी भरपूर दिवस ही बर्फी टिकते, अजिबात खराब वगैरे होत नाही आणि अगदी छान अशी आपली बर्फी ही तयार आहे.